नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
रोज तेच तेच पद्धतीनं भेंडी खाऊन दमला असेल ना, तर आता ह्या पद्धतीनं एकदा भेंडी करून नक्की बघा. मी तुम्हाला खात्री देऊन सांगते, भेंडी तर एकदम अजिबात तुम्हाला आवडेल. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया, कारण बनवायला फक्त पाच मिनटं लागतं आणि काही झंझट पण होणार नाही. तर चला आजची रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया. तर त्यासाठी घेतलेले आहे भेंडी आणि बटाटो घेतलेले आहेत. बटाटे साल काढून असं लांबकुळं कापून घेतलेले आहेत ह्या पद्धतीनं, आणि भेंडी बी अशी लांबकुळी कापून घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे दह्यावरची शाय घेतलेली आहे, आणि इथं घेतले कोथिंबीर, दोन कांदा घेतलेले आहे, टमाटो घेतलेला आहे आणि मॅगी मसाला घेतलेला आहे. तर गॅसवर ठेवलेला आहे कढाई. कढाई चांगली गरम झालेली आहे. तेल तेल ओतूया. पहिलं सगळं भाजून घेऊया आपण. तर थोडंसं तेल ओतलेलं आहे. तर आपण पहिलं बटाटो भाजून घेऊया. स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे. तर बटाटो भाजून घ्यायचे तेलात. तर छान असे भाजून घ्यायचे बटाटो. आता बटाटो भाजायला लागले ते त्याच्यातच थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने बटाट्याची चव खूप छान येते आणि लगे भाजले बी जातात बटाटो. छान असं बटाटो भाजून घ्यायला लागलेले आहे. छान भाजायचे. हे पहा किती मस्त बटाटो भाजायला लागलेले आहेत. आपली कलर बी चेंज झालेला आहे. आणि इथं मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही जी खाताय ती वापरू शकताय तेल. तर बटाटो छान भाजले ते काढून घेऊया एका प्लेट आता. तर बटाटो पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता भेंडी भाजून घेऊया. तेल ते उरलेलं आहे थोडंसं, तर त्याच्यातच आपण भेंडी भाजून घेऊया. तर मिक्स करून भाजून घेऊया. भेंडी बी हलकीशी भाजायला लागले, त्याच्यावर बी मीठ टाकून घेऊया. तर त्याच्यात बी थोडंसं मीठ टाकायचं. आता मिक्स करून भाजूया.
छान भाजून घेऊया, डाग पडोस तर मऊ होस तर म्हटलं. तर भेंडी आपली छान भाजायला लागलेली आहे. तर भेंडी बी मस्त अशी भाजायला लागलेली आहे, डाग पडोस तर भाजून घ्यायला लागलेली आहे. तर छान भाजायला लागलेले आहे. गॅस करूया बंद. थोड्या वेळानं ती कांदा टमाटो कापून घेऊया. तर कांदा कापून घेऊया, बारीक असा कांदा कापून घ्यायचा. आता कांदा कापून घेतलाय, बारीक असं टमाटो कापून घेऊया. तर कांदा टमाटो दोन्ही बी कापून घेतलेला आहे, याला साईडला ठेवूया. आता इथं घेतलेलं आहे शाय घेतलेले आहे. आता ह्याच्यात टाकूया धन्या पावडर एक चमचा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला ठेवूया साईडला थोड्या वेळा. तर आता भेंडी बी काढून घेऊया एका प्लेटातच, आपण बटाटूच्या प्लेटातच काढून घेऊया. तर आता तीच कढाई ठेवलेली आहे, आपण तेल ओतूया. मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं अर्धा चमचा, कांदा बारीक कापून घेतलेला, थोडंसं हिंग. आता कांद्याला छान असं भाजून घेऊया. कांदा छान असा भाजायचा हलवत. कांदा छान असा भाजलेला आहे, त्याच्यातच टाकूया टमाटर बारीक कापून घेतलं होतं, त्याला बी छान असं भाजायचं मऊ होस तर. ह्याच्यातच टाकूया थोडीशी कोथिंबीर, छान असं भाजून घेऊया. खूप छान होते ही भेंडी, एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं. आता कांदा टमाटो छान असं भाजलेला आहे. आता ह्याच्यात ते सगळे ह्याच्यात मिक्स करूया. तर सगळी ना भाजून घ्यायचे. गॅस क मध्यमच ठेवा, जास्त फुल करू नका, का तर आपण इथं दह्याची शाय वापरलेली आहे दोन्ही.
हा काय लागलाय कलर पहा, काय छान आलाय. आता छान असं भाजून घेतलेलं आहे, कसं तेल सुटलंय कडेने. आता ही सगळी बटाटून आपण भेंडी भाजून घेतली होती ती मिक्स करूया. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ आपण दोनदा टाकलेलं आहे तर थोडंसं टाका आता. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची, मसाला टाकायचा. आता छान मिक्स करून घेऊया. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हा एक नंबरच दिसायला लागले. आणि मॅगी मसाला वापरला ना त्यानं खूप छान चव येते. आता थोड्या वेळात झाकून वाफ देऊया आपण. तर बघूया आपण. तर मस्त असं झालेलं आहे. तरी बघा काय छान आलाय असा कलर. हा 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 बघा कसं तेल सुटलेलं आहे. हे पहा किती तेल सुटलंय. तर मिक्स करूया. खूप छान मस्त असा सुगंध एवढा छान यायला लागलाय. हा हा एकच नंबर झाले. बटाटो बी शिजलेले आहेत. हे पहा मस्त शिजलेत, लगेच असं ही व्हायला आलेत. आपण सगळं पहिलं भाजून घेतलेलं आहे ना. आता थोडीशी वर कोथिंबीर टाकूया आणि सर्व करूया. गॅस करूया बंद. तर मस्त असं मॅगी मसाला भेंडी बनवून रेडी झालेली आहे आपलं. तर मस्त बघा आपली भेंडी आणि बटाट्याची भाजी बनवून रेडी झालेली आहे. आणि सोबतच गरम चपात्या केलेल्या होत्या, तर चपाती घेतलेल्या आहे आणि काकडी आणि बीटरूट घेतलेला आहे. तर मस्त झालेला आहे आजची रेसिपी. तर नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.